एका व्यक्तीच्या पायावरून तब्बल 49 ट्रेन गेल्या होत्या. होय मित्रांनो, ऐकून आश्चर्य वाटलं ना? पण ही गोष्ट खरी आहे. ArunimaSinha ज्यांच्या पायावरून तब्बल 49 ट्रेन गेल्या होत्या. ArunimaSinha जेव्हा IASFचा फॉर्म भरण्यासाठी दिल्लीला जात होत्या, तेव्हा ट्रेनमध्ये चोरांनी त्यांच्या गळ्यातील चेन ओढण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हा त्यांनी चोरांना लाथाबुक्क्यांचा प्रसाद दिला. परंतु ट्रेनमध्ये कोणीही त्यांची मदत केली नाही. खूप रात्र झाली आणि तेव्हा अरुणिमा झोपल्या. तेव्हा चोरांनी त्यांना उचलून ट्रेनमधून खाली फेकले आणि समोरून दुसरी ट्रेन येत होती. त्या ट्रेनना धडकून खाली पटरीवर पडल्या आणि तब्बल 7 तास त्या तिथेच पडून राहिल्या. त्या दरम्यान त्यांच्या पायावरून 49 ट्रेन गेल्या, तरीही त्या जिवंत राहिल्या आणि त्यांनी माउंट एव्हरेस्ट गिर्यारोहण केला. मित्रांनो, अशा व्यक्तीसाठी एक लाईक नक्कीच बनतो. ह्या व्हिडिओ दाबून लाईक करा आणि दाबून शेअर करा. जय शिवराय.